नहीं आया, महीने बैटक ते निश्चित नाही आहे आता फेब्रुवारी महिन्यात आम्ही बैठक घेतो पंधरा ते वीस तारखेला आणि तेव्हा एक कशा पद्धतीनं कुठं कार्यकर्ता ताकदीचा मिळतं का कसं आहे अखेरी लोकसभा मोठी निवडणूक आहे आणि त्या संदर्भात निर्णय घेताना थोडा चा उमेदवारी मजबूत पाहिजे आणि युवतीत भेटला तरच ते लढू स्वातंत्र्य लढण्याची ताकद आमची सध्या नाही आहे मागे दिल्लीला जेव्हा बैठक झाली होती तेव्हाही आपण येऊन हो अशीच प्रतिक्रिया दिली होती की अजून आम्ही एनडीए मध्येच राहू हे ठामपणे कोणी बोलू शकत नाही कार्यकर्त्यांशी हे करू मध्यंतरी शरद पवार साहेबांशी आपली भेट झाली काही विचार बदलत आहे का मला असं वाटतं का पवारसाहेबांची भेट ही औपचारिकता होती आणि त्यांच्या मदतीची जाणीव म्हणून आम्ही ते बैठक होती लोकसभा आणि विधानसभा असं तालमेल लावण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आता तिथे आमचे दोन आमदार आहे मी आणि राजकुमार असे दोन आमदार आहे आणि आमचं असं मत आहे का मतदारसंघ आम्हाला भेटला पाहिजे आमची मागणी आहे सध्या पण तो तिथले खासदार त्यांनी आमच्या गुंडळावर तो त्यांचा प्रश्न नाही तो मतदारसंघ आम्हाला आता बीजे ते बीजेपीतून लढतात का स्वतंत्र स्वाभिमानी लढतात ते माहीत पडेल राष्ट्रवादीतून राष्ट्रवादीतून ते लढणार नाही आता कारण एकंदर ती वाटचाल ही भाजप भाजपातूनच लढेल असं वाटतं माझं माझं असं म्हणणं त्यांनी स्वाभिमानीतून लढावं प्रहार स्वाभिमान युती न लढाव केवळ अमरावतीच आणखी कुठल्या दावा आणखी कुठल्या कुठल्या शिवाय तेच आता कसं आहे लोकसभा आम्हाला जास्त उत्सुकता नाही आहे आम्ही लोकसभेच्या माध्यमातून विधानसभा कसं सर करता येईल तो आम्ही प्रयत्न करू भाजपने अख्खी बार चारशो बार तिसरी बार नरेंद्र मोदी सरकार असा नारा दिलेला आहे याकडे कसं पाहता कसं आहे आखरी प्रत्येक पक्ष हा आपली मजबूतीनंच बाजू आहे आणि त्या संदर्भात आखरी तुम्ही जर पाहिलं तर आघाडीकडे सध्या एक नेतृत्व भारतामध्ये नाही आहे एक मोठी उणीव आहे त्यांना राज्य बदललं का नेतृत्व बदलावं लागतं काँग्रेसला आणि ते एक मोठी अडचण सध्या काँग्रेस किंवा आघाडीमध्ये दिसतं आणि इथं मोदीजी एक भारतभर एकच नेतृत्व म्हणून समोर येत आहे त्याचाही फरक पडणार आहे चारशे बार जातील ते नाही सांगता येत भविष्यकार आपण नाही आहे कसं आहे माता जनमताचा कल आहे तो कुठं जाईन आणि कुठल्या क्षणात बदलत हे तर मी माझ्या निवडणुकीचं नाही सांगू शकत